अक्कलकोट तालुक्यातील आरळी आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदुळवाडी येथे मल्लिकार्जुन कुंभार नावाचे बोगस डॉक्टर कोणतीही वैद्यकीय पदवी किंवा प्रमाणपत्र नसताना गरीब आणि गरजू लोकांची फसवणूक करून त्यांच्या जीवाशी खेळत व्यवसाय करत असल्याचे समोर आले आहे. कुंभार हे बेकायदा ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करत असून स्टेरॉइड्स, पेनकिलर्स, न्यूरोचे इंजेक्शन्स आणि इतर अनेक ॲलोपॅथिक औषधे सर्रासपणे त्यांच्याकडे येणाऱ्या रुग्णांना बेकायदेशीरपणे लिहून देत आहेत. ते स्वतःच्या मेडिकल दुकानातून बेकायदा औषधांची दररोज लाखोंची विक्री करत असल्याचेही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगण्यात आले. डॉक्टर कुंभार अर्धांगवायू, लकवा आजार बरा करण्यासाठी प्रसिद्ध आहे, परंतु ते वंध्यत्व, कॅन्सर, एड्स, ब्रेन ट्यूमर आणि इतर गंभीर आजार बरे करू शकतो असे खोटे आश्वासन देऊन नागरिकांची दिशाभूल करून त्यांना लुटत असल्याचा आरोप आहे. लाइलाज बिमारियों का आशा केंद्र असे जाहिरातीद्वारे गरजू रुग्णांना आकर्षित करत असल्याचेही सांगण्यात आले. याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर शहर उपाध्यक्ष रोहित लालसरे यांनी 15 ऑगस्ट 2024 पासून पूनम गेट, जिल्हा परिषद कार्यालय, सोलापूर येथे धरणे आंदोलन सुरू केले आहे. मागील 15 दिवसांपासून सुरू असलेले हे आंदोलन आता अत्यंत तीव्र झाले आहे. आंदोलनास समर्थन देण्यासाठी साधारण 100 कार्यकर्ते उपोषणस्थळी उपस्थित असल्याचे दिसून आले. डॉक्टर कुंभार रोज 200 रुग्ण तपासून औषधं देतात, परंतु आरोग्य अधिकाऱ्यांना भेटत नाहीत हे आश्चर्यजनक आहे. मागील 25 वर्षांपासून डॉक्टर कुंभार बोगसगिरीचा व्यवसाय करत आहेत, परंतु नुकताच त्यांची मुलगी डॉक्टर झाली असल्याने आमची मुलगी डॉक्टर आहे असे दर्शवून आरोग्य अधिकारी आणि आंदोलनकर्त्यांची दिशाभूल करत असल्याचा आरोप आहे. त्यांची मुलगी ऐश्वर्या कुंभार सोरेगाव येथे काम करते आणि तांदुळवाडी येथेही काम करते, हे कसे शक्य होऊ शकते? आरोग्य अधिकारी कुंभार यांच्या दवाखान्याला भेट देत असल्यास कारवाई व्हायला हवी होती, परंतु असे दिसते की सदर आरोग्य अधिकारी कुंभार यांचे दवाखान्यात भेट देतात परंतु पाकिट घेऊन परत येतात, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. सदर विषय हे सोलापूरच्या नागरिकांच्या निगडीत असल्याने उपस्थित अनेक नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त करून सदर आंदोलनाला समर्थन देऊन त्यांच्या कार्याचे कौतुक केले आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बोगस डॉक्टराविरुद्ध कारवाई व्हावी.
इथं जिल्हा परिषदपाशी येताना बघितलं, वंचित बहुजन आघाडीला उपोषणाला रोहित बसलेले आहेत ते आम्हाला.
यांच्या वतीने 15 ऑगस्टपासून हा उपोषणाचा त्यांचा दिवस आहे. आज गेली 15 दिवस झालं प्रशासन त्यांची दखल घेत नाही अजिबात. कुंभार डॉक्टर हे बोगस आहेत. बोगस डॉक्टरांच्या विरोधात मान्य कलेक्टर साहेब, आयुक्त साहेब कुणीही असू दे, त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी ही माझी विनंती. नसेल तर त्यांच्यासोबत कामगार संघ सोबत आहे. शहर अध्यक्ष या नात्याने मी त्यांना पाठिंबा देतो आहे आणि त्यांच्यासोबत कधी पण.